भयानक अशा दुःखद प्रसंगाला सामोरे जातोय. आपणा सर्वांचं आदर्श व्यक्तिमत्व, तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय नामदार वलभशेठ बेनके साहेब यांचं 10:30 वाजता आज रात्री चाकण या ठिकाणी असणाऱ्या युनिकेअर हॉस्पिटलमध्ये देहावसान झालेला आहे. निश्चित प्रकारे ही बातमी सांगताना सर्वांचंच हृदय त्या निमित्तानं त्या ठिकाणी हेलावून गेलेलं आहे. ज्या माणसाने तालुक्यासाठी आणि तालुक्यातील जनता ही माझी, त्या जनतेसाठी माझं काही पण करायची तयारी आहे, अशा पद्धतीने जीवन जगणारा हा डाण्या वाघ आज आपणा सर्वांना या निमित्तानं सोडून गेला आहे. आणि साहेब गेल्यामुळं अतीव असं दुःख तालुक्यातील असणाऱ्या शिवजन्मभूमीच्या जुन्नर तालुक्यातील प्रत्येक नागरिकाला त्या निमित्तानं झालेलं आहे. त्यांचं पार्थिव उद्या सकाळी 8 वाजता नारायणगाव या ठिकाणच्या असणाऱ्या निवासस्थानी आणण्यात येईल. 8 ते 12 वाजेपर्यंत पार्थिव अंत्यदर्शनासाठी नारायणगाव निवासस्थानी असेल. तदनंतर त्यांच्या जन्मगावी, मूळ गावी हिवरे या ठिकाणी पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाईल आणि बरोबर 4 वाजता त्या ठिकाणी अंत्यविधी संपन्न होईल. याची तालुक्यातील सर्व तमाम असणाऱ्या शिवजन्मभूमीच्या नागरिकांनी नोंद घ्यावी अशी मी सन्मान्य नामदार वलभशेठ बेनके साहेब मित्र परिवाराच्या वतीनं, बेनके परिवाराच्या वतीनं, शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलदा बेनके साहेबांच्या वतीनं आणि तमाम असणाऱ्या जुन्नर तालुक्यातील शिवजन्मभूमीच्या नागरिकांच्या वतीनं आपणा सर्वांना करतो. व्हॉट्सअपवरती खूप सारे मेसेज त्या निमित्तानं आपण सारे पाहताय. काही मंडळींना त्या निमित्तानं त्या ठिकाणी खात्री झाली नव्हती, म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा होत होत्या. परंतु खरोखर आपले साहेब आज आपल्यात नाहीत हे सांगताना आमचा सर्वांचा अंतःकरण भरून येतंय. पण शेवटी ईश्वरी सत्तेपुढे नाईलाज आहे. मी तमाम तालुक्यातील असणाऱ्या जनतेच्या वतीनं साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. उद्या सर्वांनी या निमित्ताने या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी आल्यानंतर खूप सारी तालुक्यातील जनता, जनतेचा महासागर या निमित्ताने या ठिकाणी येईल. ज्यांचं ज्यांचं दर्शन होईल त्यांनी पुन्हा परत हिवरे या ठिकाणी मार्गस्थ होण्यासाठी सहकार्य करावं अशी मी नम्रतेची विनंती या निमित्तानं आपणा सर्वांना करतो. बरोबर साहेब, काय सांगायचं का अजून दुसरं? बरोबर साहेब, दुसरं काय सांगायचं?
नाही, काय नाही, बस बस एवढंच.